कुरडई करून झाल्या तर कुरडई ही तळून पण खाऊ शकतो, तर अशी कुरडईची भाजी पण आपण करून खाऊ शकतो. तर इथे आता मी कुरडई 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे, अगदी नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. आता आपण भाजी फोडणी घालूयात. इथे बघा, आता मी 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे कढईमध्ये. त्यानंतर तेलात टाकायचे थोडेसे जिरे. जिरे तडतडले की आपण टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. तर इथे आता कुक पण मी आहे आणि कॅमेरामॅन पण मीच आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा हलतोय, थोडंसं समजून घ्या. आणि आता इथे मी टाकला आहे कढीपत्ता आणि त्यानंतर भिजलेली आपली मुगाची डाळ इथे आपण टाकत आहोत. आता हे सर्व आपण परतून घेऊयात. त्यानंतर टाकायचे आहे हळद आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे खायला एकदम चरचरीत मस्त लागते ही भाजी. त्यानंतर आता ज्या भिजवलेल्या आपण कुरडई होती ती टाकायची आहे. छान अशी मऊ होते भिजल्यानंतर आणि मस्त असं मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आणि अगदी 2 मिनटं वाफ येऊ द्यायची आणि नंतर आपण गॅस बंद करायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे मी इथे. आता मीठ थोडंसं प्रमाणानुसार टाका, कारण की आपण कुरडईमध्ये पण मीठ टाकलेलं असतं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर मस्त अशी झटपटीत अगदी 2 मिनटात तयार होणारी कुरडईची भाजी ही तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा. मस्त अशीच खायला पण खूप छान लागते. मग तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर नक्की एकदा ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा. Thank you.